दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
अलिबाग तालुक्यातील विद्यानगर येथे सीगल सोसायटी समोर एमएससीबीच्या लोखंडी पोलावर काम करीत असताना विद्युत प्रवाहाच्या धक्क्याने सूरज रामचंद्र मिसाळ, राहणार सुतारपाडा, अलिबाग या वायरमनचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. मयत सूरज मिसाळ याच्यासहित शैलेश मते, दयानंद घरत, मकरंद पाटील व मयूर असे चौघेजण विद्यानगर येथील सीगल सोसायटी समोर विजेच्या पोलाचे काम करीत होते. त्यावेळी शैलेश मते व मयत सूरज हे पोलावर चढले होते, तर दयानंद, मकरंद व मयूर असे पोलाखाली काम करीत होते. सूरज मिसाळ याने हाताला केबल पकडलेली होती. त्याचवेळी शैलेश मते पाण्याने केबल फिट करीत असताना अचानक केबलमध्ये करंट येऊन शैलेशच्या उजव्या हाताला विजेचा झटका बसला, तर हाच करंट सूरजला देखील अधिक तीव्रतेने लागला. यावेळी सूरज पोलावरच बेशुद्ध झाला. शैलेशने सूरजला पोलावरून पडू नये म्हणून वरच पकडून ठेवले. त्यानंतर पोलाखाली असलेले दयानंद, मकरंद व मयूर यांनी लागलीच पोलावर चढून सूरजला खाली उतरवले. त्याला तात्काळ उपचाराकरिता सिव्हिल हॉस्पिटल अलिबाग येथे नेण्यात आले. मात्र अपघात विभागात डॉक्टरांनी तपासणी करत तो उपचारापूर्वीच मृत्युमुखी झाला असल्याचे सांगितले. या दुर्घटनेने मिसळ कुटुंबियांसह सुतारपाडा परिसरात शोककळा पसरली आहे. lokshakti लाईव्हसाठी अमोलकुमार जैन, अलिबाग.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.